माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत dhokla. तर त्यासाठी मी बेसन पीठ घेतलं आहे आधी चाळून आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, चवीनुसार मीठ, एक लिंबाचा रस लिंबाचा आणि तेल आणि थोडीशी साखर. आता याला आपण मिक्स करून घेऊ, मस्त छान मिक्स करून घेऊ. आता आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकू आणि मिक्स करून घेऊ. हे मिक्स करून घेऊ, छान गुठळ्या न राहिल्या पाहिजे, तेव्हाच आपला dhokla मस्त होईल. तर बघा गुठळ्या नाही राहिल्या याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपण विनो टाकून घेऊ. विनो सगळ्यात शेवट टाकायचा, आधी नाही टाकायचा. आणि एक साईडनंच असं फिरवून घ्यायचं. हे बघा मस्त. आता या कुकरच्या भांड्यामध्ये आता मी थोडंसं तेल लावून घेते. आपण आता या कुकरच्या डब्यामध्ये तेल लावून घेतले. आता हे बॅटर बनवलेलं आहे ते याच्यामध्ये टाकू. आता पाणी थोडं थोडं झालं गरम, त्यामध्ये मी स्टँड ठेवते आणि जे आपण बॅटरने बनवले ते पण ठेवून देते याच्यामध्ये. आता याला आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवू. तर dhokla होईपर्यंत आपण तोपर्यंत तडका घेऊन घेऊ ढोकळ्यासाठी. तर मी इथे एक चम्मच तेल घेतलेले आहे, ते टाकून घेऊ. तेल कडक झाले की त्यानंतर मोहरी टाकू त्याच्यामध्ये. त्यामध्ये आता मोहरी टाकून घेऊ. बघा मस्त कलर येते. तर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं मिरच्या भाजून घेऊ, त्यानंतर मग थोडं पाणी टाकू याच्यामध्ये. नाही बघू आपण दहा मिनिटं झालेले, मस्त झालं आहे. बघा चाकूला अजिबात नाही चिपकला, म्हणजे झालं. तर बघा झालंय. आता मी या प्लेटमध्ये चाकूने काढून घेते. बघा हम्म मस्त बघा झालेला आहे आपला dhokla मस्त. आता याला आपण चाकूने असं कट करून घेऊ. हम्म मस्त. तडका केला ते टाकून घेऊ.
मस्त दिसतंय. तर आपला dhokla तयार आहे. बघा किती सुंदर दिसते. आणि यामध्ये थोडीशी आपण तीळ टाकून घेऊ. मस्त बघा. आणि कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी. बघा किती सुंदर दिसायला. तर बघा आपला dhokla असा मस्त झालेला आहे. त्यामधला मी तुम्हाला एक काढून दाखवते. मस्त आहे बघा, किती मस्त जाळी आलेली आहे बघा. आतून पण जाळी एकदम मस्त झालेली आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.